मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या तुम्ही? नक्कीच तुम्ही आनंदी आणि उत्साही असाल, कारण चातुर्मास सुरू होत आहे. तर तुम्हाला मी त्याची थोडक्यात माहिती सांगते. तर आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हे चार महिने जे असतात तर त्याला चातुर्मास म्हणतात. म्हणजे बघा, आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि अश्विन महिना आणि कार्तिकमधले थोडे दिवस असे सगळे मिळून चार महिने होतात, याला चातुर्मास असं म्हणतात. आणि अश आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हणतात काही जण, कारण या वेळेला भगवान विष्णूंचा हा निद्रा काळ असतो असं पूर्वीपासून मानलं गेलेलं आहे. भरपूर पाऊस झाल्यामुळे सगळीकडे हिरवेगार असे वातावरण असतं. तरुण वयस्कर सर्वच जण सणावारांच्या स्वागतासाठी उत्साही झालेले असतात. तर असा हा चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासामध्ये व्रत वैकल्य करण्याचे दिवस आहेत. काही नियम हे आपल्या पूर्वजांनी आपल्या हितासाठी केलेले आहेत. हे माणसाने माणसासाठी केलेले नियम ते आपण या चातुर्मासामध्ये पाळले जातात. यामध्ये काय असतं की प्रत्येकाने आपल्याला परवडेल, आपल्याला जमेल असं थोडंफार तरी दान करायची पद्धत आहे. म्हणजे घेण्यापेक्षा देण्यात देण्यात आनंद आहे हे लहानपणापासून आपल्याला कळायला पाहिजे. यासाठी दान करण्याचीही पद्धत आहे. फक्त ते दान योग्य व्यक्तीपर्यंत मिळते का? पण वह्या पुस्तकं दिली तर ती गरजूला द्यावीत. काही जणांना अन्नदान करायचं असतं तर ते सुद्धा खरंच भुकेल्यांना अन्नदान द्यावं. आर्थिक दान तर ते सुद्धा पण ज्यांना खरंच गरज आहे पैशाची त्यांना द्यावी. असं हे दान करण्याची पद्धत आहे. आणि केलेलं दान असं सांगू नये बरं का, हे असं हे दान आहे की त्याच्या बढायाही नकोत. तर चातुर्मासात हे असे नियम केले जातात. तर चातुर्मासामध्ये भाज्या सगळ्या हिरव्यागार ताज्या असतात, त्यामुळे सगळीकडे जीवाणूंचीही संख्या वाढलेली असते. त्यामुळे काही पदार्थ हे आपल्या पूर्वजांनी आपल्याला त्याग करायला सांगितले. त्याच्यामध्ये मुख्यत्वे कांदा, लसूण, बटाटे, काही भाज्या, भाज्यांमध्ये माहिती आहे हिरव्यागार भाज्या दिसल्या तरी त्याच्यामध्ये खूप खराब असे कीटकही वाढलेले असतात. त्यानंतर पाणीही नवीन असतं, त्यामुळे आपली पचनशक्तीही नाजूक झालेली असते. त्यामुळे नॉनव्हेज पदार्थ, चिकन, मटण, मांस हेही शक्यतो ह्या चार महिन्यात खाऊ नये. म्हणजे आपल्याला देवधर्म करताना सुद्धा कसा आनंद वाटेल आणि मनही स्वच्छ होईल. तर असे काही अन्नपदार्थ वर्ज्य करून आपल्या आहारामध्ये चांगले सात्विक पदार्थ यावेत, उपास तापास त्यासाठी केले जावेत आणि सात्विक आहार घ्यावा, असं हे चातुर्मासामधले नियम आहेत.
चातुर्मासामध्ये काही जण केळीच्या पानावर जेवतात, काही जण जमिनीवर झोपतात, असे स्वतःसाठी काही जण नियम घालून घेतात. हे पूर्वीपासून चालेल चालत आलं आहे. मला वाटतं ह्या चातुर्मासात ना आपण थोडा मोबाईल कमी करायचं, बघायला कमी करूया, असा काहीतरी एक नियम घालावा. आता चातुर्मासामध्ये तुळस लावावी मुद्दाम, तुळस तोडू नये असं म्हणतात. तर चातुर्मासामध्ये तुळस लावली की ती कार्तिक महिन्यात तुळशीच्या लग्नापर्यंत छान अशी हिरवीगार आणि भरपूर अशी तुळस येते. आणि आपल्याला माहिती आहे तुळशी ब जवळ दिवा लावला की सौभाग्यप्राप्ती किंवा तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. असं प्रत्येकाचं श्रद् श्रद्धास्थान काहीतरी वेगळं असतं प्रत्येकाच्या घरामध्ये. म्हणजे आपण म्हणतो कुळाचार, हे कुळाचार प्रत्येकाने करायचे असतात. काही जण देवदर्शनाला जातात, कोण सत्यनारायणसारख्या पूजा करतात, काही जण ज्ञानेश्वरी, शिवलीलामृत किंवा त्यांचे जे ग्रंथ असतील तर त्याचं पारायण केलं जातं. चातुर्मासामध्ये लग्न, मुंज अशी धार्मिक कार्य म्हणजे वास्तुशांत हे विधी केले जात नाहीत. म्हणजे हे, हे चार महिने झाले की लग्नाचे मुहूर्त सुरू होतात. असा हा चातुर्मास साजरा केला जातो. आता चातुर्मासामध्ये वेगवेगळे सण येतात बघा. श्रावणामध्ये नागपंचमी, गोकुळाष्टमी, मंगळागौर, श्रावणी सोमवार, सणांची रेलचेल असते. त्यामुळे सगळीकडे आनंदी आनंद असतो. रक्षाबंधन, आपला स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट, गणपतीमुळे आपले चैतन्य वाढतं. नवरात्र, दसरा, दिवाळी हे असे सगळे सण येतात. त्यामुळे आपली नाती दृढ होतात. लहान मुलांना आपल्या आईचं प्रेम श्रावणी शुक्रवारी ओवाळल्यामुळं जास्त वाढतं. आपल्या मनावर, आपल्या घरावर, आपल्या मुलांवर असा संस्कार करणारा आणि नवचैतन्य देणारा असे हे चार महिने म्हणजे चातुर्मास. याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी संकलित केलेली ही माहिती तुम्हाला कशी काय वाटते तेही नक्की सांगा. तुम्हाला काही सुचवायचं असेल तेही नक्की सुचवा. सर्वांना चातुर्मासाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.